हाय मित्रमैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कसं झालं तुमचं 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन? छान झालं ना? आज मी तुम्हाला ना माझा जो दिवस आहे तो 31 डिसेंबरचाच दिवस शेअर करणार आहे. मी दिवसभरामध्ये काय काय केलं, 31 डिसेंबरचं सेलिब्रेशन मी कसं केलं, ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी आणि माझी फॅमिली आम्ही सगळेजण कुठे गेलो होतो 31 डिसेंबर सेलिब्रेशनसाठी. तर सकाळी सकाळी आहे ना मी आवरायला घेतलेलं आहे इथं. लकीली सानवी आणि अगस्त्य झोपलेले होते आणि नेहमीप्रमाणे त्यांचे जे पप्पा आहेत ते वरती जे आमचं बांधकाम चालू आहे ना तिथे गेले होते. सकाळी सकाळी ते पाणी मारतात तिथे, ते ना जवळजवळ 1-2 तास आरामात असतात आणि त्याचमुळे ना मला मग अगस्त्यकडे लक्ष द्यायला कुणी नसतं आणि रोजची मग त्याच्यामुळे ना मला सकाळचं आवरायला खूप लेट होतं, आंघोळीला वगैरे. आपण दोघं जण नवरा बायको आणि आपल्या व्यतिरिक्त जर घरात कोणी इतर नसेल ना तर लहान मूल सांभाळायला खरंच खूप प्रॉब्लेम होतो. छोट्या छोट्या गोष्टींसाठी इतकी मी डिपेंडंट आहे ना सानवीच्या पप्पांवर, कारण आहे ना अगस्त्यला त्यांनी घेतल्याशिवाय मला काही गोष्टी करताच येत नाही, कारण तो इतका मध्ये मध्ये लुडबुड करतो ना, किंवा मला बाहेर जर जायचं असेल, आंघोळीला जायचं असेल, बाथरूमला जायचं असेल, मला ना अगस्त्यला त्या कोणाकडे तरी असं सोपवून जावं लागतं, नाहीतर तो आहे ना काही ना काहीतरी घरामध्ये उद्योग करून ठेवतो. तर असो इथे सकाळचं जरा आंघोळ वगैरे केल्यानंतर जो बेसिक मेकअप आहे ना तो मी तुम्हाला दाखवत आहे. मेकअप असं नाही म्हणता येणार, पण जे आपण बेसिकली आवरतो त्या पद्धतीने इथं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जस्ट थोडंसं केसांना हेअर सिरम किंवा थोडंसं तेलाचा हात लावत असते मी आणि छान असं केस पॅक करत असते. पहिले ना मी केस मोकळी वगैरे सोडायची, पण आता आजकाल मी सोडत नाही, कारण कसं लहान बाळ आहे तो केस ओढतो वगैरे आणि हातात केस येतात, त्याच्यामुळे ती पॅक असलेलीच बरी. तर इथं माझा बेसिक सगळं मेकअप आवरून वगैरे झालेलं आहे. मेकअप असं नाही म्हणता येणार, पण आवरून असं झालेलं आहे छानपैकी. आणि कसं स्वतः सकाळचं स्वतःचं स्वतःचं आवरलं ना की खूप असं छान स्वतःला फ्रेश वाटतं, कॉन्फिडंट वाटतं. आणि कशी वाटली माझी हेअरस्टाईल? ही रेग्युलर हेअरस्टाईल आहे माझी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सकाळचे 8, 8:30 वाजलेले आहेत. मस्त आंघोळ झालेली आहे माझी, फ्रेश झालेली आहे मी. मुलं उठायच्या आतच आज आंघोळ करून घेतली, कारण ना मुलं एकदा उठली ना एवढं मला आंघोळीला उशीर होतो ना की त्यांच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यायला लागतं. आणि त्याच्यामुळे म्हटलं आता उठायच्या आतच आंघोळ करून घ्यावी. आणि इथं आवरत होते मी, तेवढ्यात आमचा अगस्त्य उठून बसलेला आहे. चला आता त्याच्याकडे बघते, त्याचा नाश्ता पाणी त्याचं सगळं आवरायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुमच्या सगळ्यांचं. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, Good morning, good morning, good morning.
काय काय अहो पाय अडकला. हाय कर, हाय कर, हाय हाय कर. <laughs> आमच्या अगस्त्य उठला, दीदी अजून झोपली. गुड मॉर्निंग बाबू. चला तुम्हाला गरम पाणी देते प्यायला. <laughs> अगस्त्यचं आहे ना जरा आवरून वगैरे घेतलं मी आणि त्याला ना खाऊ तयार करून ठेवला आणि तो थंड होईपर्यंत म्हटलं की चला आज आहे ना थालीपीठं तयार करूयात नाश्त्यासाठी. तर त्याच्यासाठी आहे ना थालीपीठाचं मी इथं पीठ मळायला घेतलं. अगस्त्यचं खायचं थंड होईपर्यंत त्याला मी नाचणीची खीर केली होती, ती थंड होईपर्यंत म्हटलं की चला पहिलं पीठ तर मळून घ्यावं पटकन, म्हणजे मग त्याचं खायचं वगैरे झाल्यानंतर डायरेक्टली आपल्याला थालीपीठं थापता येतील. तर इथे मी थालीपीठाचं पीठ घेतलेलं आहे. हे भाजणीचं थालीपीठाचं जे पीठ आहे ना ते मम्मी मला देत असते. तर इथे मी ते पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी कांदा, कोथिंबीर, ओवा, थोडंसं लसूण मिरची टेचून टाकायची, थोडीशी जिरा पावडर, धना पावडर जर हवी असेल तर टाकायची. मी आता इथं काही टाकलेली नाही आहे, पण ते पण टाकल्यानंतर खूप छान लागतं. आणि पीठ मस्तपैकी मी इथं असं घट्टसर मळून घेतलेलं आहे आणि थालीपीठं तयार करायला थोडा वेळ भिजत ठेवलेलं आहे. ॲक्च्युली भिजत ठेवायची काही गरज नाही, लगेचच्या लगेच आपण थालीपीठं केली तरी खूप छान होतात. तर जे सरतं वर्ष आहे 2024 त्याबद्दल थोडंफार बोलूयात. मी माझ्या लाईफमध्ये काय काय अचीव केलं ते जस्ट मी तुमच्याशी शेअर करेल. गेल्या वर्षी म्हणजे 2024 साली पहिलं सुरुवातीला तर खूप छान गेलं, कारण मी ऑफिस पुन्हा जॉईन केलं डिलिव्हरीच्या सुट्ट्या संपल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एक 4-5 महिने मस्तपैकी काम केलं. आणि त्या काम करत असताना दोन्ही म्हणजे मुलं सांभाळणं, जॉब सांभाळणं ह्या सगळ्यांचा अनुभव मी घेतला आणि बरेच चढउतार मी त्या 2-3 महिन्यांमध्ये पाहिले. ज्या काही बाळ सांभाळायला बाई ठेवल्या होत्या मी, त्यांचे नखरे किंवा त्यांचे जे काही प्रॉब्लेम, खूप सारे इश्यू फेस केले त्या 2-3 महिन्यांमध्ये मी. आणि त्याच्यातून मी खूप सगळ्या गोष्टी पण शिकले की कशा दोन्ही गोष्टी मॅनेज करायच्या. आणि बराचसा थोडासा त्रास जरी होत होता तरी ते तारावरची कसरत कशी का होईना पण मी ती हँडल केली. हे सगळं वर्षाच्या मध्यापर्यंत अशी सगळी सिच्युएशन होती. हे करू का ते करू असं माझं द्विधा मनस्थिती झाली होती, म्हणजे जॉबकडे लक्ष देऊ का बाळांकडे लक्ष देऊ. आणि ह्या सगळ्या दोन्ही द्विधा मनस्थितीमध्ये असताना शेवटी मी फायनली एक काहीतरी स्ट्रॉंग निर्णय घेतला खूप विचार करून की नाही आता आपल्याला पूर्णतः बाळाकडे लक्ष द्यायचं आहे आणि मी ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला. आणि त्याच्यानंतर आता मी पूर्णपणे माझ्या बाळाला सांभाळत आहे आणि जे काही मी निर्णय घेतला त्याच्याबद्दल मला अजिबात पश्चाताप नाही आहे, कारण बाळाचे खरंच खूप हाल होते. तिसऱ्या तिराईत व्यक्तीकडं देऊन आपल्या बाळाला कसं वाटतं ना, म्हणजे ते मी फील केलेलं आहे. घरातलं कुणी व्यक्ती जर त्याला सांभाळत असेल ना तर काही प्रॉब्लेम नाही.
पण तिसरी घराबाहेरची व्यक्ती आपल्या बाळाला आपल्याप्रमाणे कधीही सांभाळणार नाही. मला तरी असं वाटतं की जेवढं आपण जीव लावू किंवा आपले आजी आजोबा जेवढे जीव लावू शकतात तेवढं कोणी जीव लावू शकत नाही आपल्या बाळाला. आणि मला असं वाटतं त्याच्यामुळेच आहे ना मी त्या निर्णयावर मला बिलकुल पश्चाताप नाही आहे की मी जॉब बंद करून पूर्णतः आता पूर्ण वेळ मी बाळांकडे, दोन्ही बाळांकडे माझे लक्ष देत आहे. कारण आता ना इतकं रुटीन छान सेट झालेलं आहे ना, सानवीचा छान अभ्यासाकडे मला लक्ष देता येतं, अगस्त्यच्या खाण्यापिण्याकडे, झोपेच्या वेळांकडे लक्ष देता येतं. त्यांना जर काही कुठं फिरायला वगैरे जायचं असेल तर त्या त्या गोष्टीसुद्धा मला छान अशा मॅनेज करता येतात, मला स्वतःला आराम मिळतो. आणि मेन म्हणजे माझं हे जे आवडीचं काम आहे यूट्यूबचं, मला त्याच्याकडे सुद्धा खूप छान प्रकारे लक्ष देता येतं आहे.
दीदी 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 कुठे गेली? दहिया, दहिया आणायला गेली. तुला खायचं दहिया? दहिया खायचं तुला? ना ना खायचं. दहिया दही दही. दीदी दीदी.
आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं की मला आता यूट्यूबमध्ये अजून किती income वगैरे चालू झालेलं आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगायची विसरले की यूट्यूबचे व्हिडिओ किंवा चॅनल चालू करण्याच्या मागे ना पैसा हा माझा कधीच उद्देश नव्हता. पहिली गोष्ट मला ना खूप हौस होती की मी जे काही करते स्वयंपाकातलं म्हणा किंवा जे काही ॲक्टिव्हिटी किंवा जे काही माझ्या लाईफमध्ये आता चाललं आहे ना ते ना माझ्या मैत्रिणींशी शेअर करावं. मला ना ह्याची खूप हौस होती की मी काय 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 छान छान रेसिपी करायचे ना, तर ते पण जर मला कोणी विचारलं ना की कसं गं केलंस तू, काय केलं, तर मला ना असं वाटायचं की याचा व्हिडिओ काढून आपण पाठवायचं का, असं माझ्या मनात यायचं त्यावेळेला. आणि त्यावेळेला यूट्यूबबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. पण कोरोनामध्ये YouTube आपण सगळ्यांनीच जास्त बघितलं आणि त्याच्यानंतर आपण यूट्यूबच्या एकदम सवय लागून गेलेली आहे आपल्या सगळ्यांना. त्याच्या अगोदर मला नाही वाटत YouTube एवढं फेमस होतं आणि आपण एवढं कुणी सगळे असे व्हिडिओज वगैरे बघत कधीच नव्हतो. कोरोनानंतर आपण ते बघायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्येच मला असं वाटलं की अरे हे सगळे लोक बाकीचे केकचा वगैरे व्हिडिओ मी बघायचे दुसऱ्यांचा, तर मला असं वाटायचं हे लोक करतात मग आपण पण करत जाऊयात ना आपल्या रेसिपींचं शूटिंग वगैरे. तर त्याच्यानंतर मग मी त्याला सुरुवात केली, एक हौस म्हणून मी सुरुवात केली. मला तिथे पैशाचा उद्देश काहीच नव्हता. इवन मला यूट्यूबमध्ये काय काय होतं, कसे पैसे मिळतात हे काही देखील माहिती नव्हतं. मी जस्ट असंच चालू केलं आणि लकीली आता मी त्या लेवलपर्यंत, त्या स्टेपपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की आता आपल्याला income चालू झालेला आहे. तर ह्या स्टेपपर्यंत येण्याचा मी विचार अजिबात केला नव्हता जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा, आणि लकीली तिथपर्यंत आपण आता आलेलो आहोत. तर त्याच्यामुळे माझी एक हौस म्हणून मला हे चॅनल मी पुढं कंटिन्यू करणार आहे. तर असं इथे तुम्ही बघू शकता अगस्त्याचं खाऊ पिऊ झालं, आमचा नाश्ता झाला, जरा सगळं सकाळी छान छान मस्तपैकी उरकल्यानंतर आहे ना मी इथं मशीनला कपडे टाकत आहे. हे जे काही मशीनचं पावडर वगैरे आहे ना आणि लिक्विड जे आहे स्मेल छान येण्यासाठी कपड्यांना, हे मी इथेच मशीनच्या मागच्या साईडला ठेवत असते. आणि मस्तपैकी सगळी दिवसभराची कामं उरकली. दुपारच्या जेवणाला ना मी मेथीची भाजी भाकरी केली होती. नॉनव्हेज मी काही केलं नाही, नको म्हटलं की वर्षाचा शेवटचा दिवस आहे, उगीचच एखाद्या प्राण्याचा जीव नको घ्यायला नॉनव्हेज खाऊन. म्हणजे इच्छा तर खूप होती नॉनव्हेज खायची, पण नाही मला असं वाटलं नाही की एवढ्या चांगल्या दिवशी नॉनव्हेज खावं. तर असो, इथं आम्ही ना संध्याकाळी जसं मी तुम्हाला सांगितलं की न्यू इयर आम्ही कुठं सेलिब्रेट केलं, तर न्यू इयर आहे ना आम्ही आमच्या इथे जवळच एक amanoramall म्हणून आहे, तिथं आम्ही आलो होतो फिरायला. गेल्या वर्षीच्या ज्या नवीन नवीन वर्षाचं सेलिब्रेशन होतं, म्हणजे 1 जानेवारी होता, त्यावेळेला अगस्त्य जस्ट एक 7-8 महिन्याचं बाळ होतं छोटा, त्याच्यामुळे आम्हाला कुठेही बाहेर निघताच आलं नाही त्या वर्षी. तर म्हटलं ह्या वर्षी तर आता अगस्त्य छान चालतोय, दुडदुड दुडदुड पळतोय आणि त्याला ना लाईटिंगचं खूप वेड आहे. लाईट म्हटली ना की त्याला खूप छान मजा वाटते. आणि त्या मॉलमध्ये मग आम्ही त्या खास स्पेशली लाईटिंग बघायला आणली. दिवाळीला पण आम्ही गेलो होतो लाईटिंग बघायला, पण त्यावेळेला ना एवढी खास अशी लाईटिंग वगैरे केली नव्हती. आणि आता आम्ही इथे गेलो आणि बघतो तर काही लाईटिंग वगैरे तर होतीच, पण आहे ना amanoramallचा जो सेंटर आहे तिथे ना मस्तपैकी असा DJ arrange केला होता डान्स वगैरे करण्यासाठी आणि खायचे वगैरे मस्तपैकी स्टॉल लावले होते तिथे. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला अगस्त्यला डान्स आणि लाईट खूप आवडते ऑलरेडी, तर त्याच्यामुळे ना आपण इथेच थोडा वेळ छान असं त्याला डान्स वगैरे दाखवूयात. आणि त्याच्यापूर्वी आहे ना त्यात त्यांच्या दोघांचं जे काही फेवरेट इथे एक टॉयचं शॉप आहे मोठं हॅमलेसचं, तिथे नेलं आणि अगस्त्य इतका खुश झाला तिथे गेल्यानंतर हे सगळे टॉईज वगैरे खेळायला. सानवी तर तिथे गेले तर काही ना काहीतरी टॉईज मागतच असते, पण तिला ना आम्ही जरा नादवली, ह्या ट्रेनमध्ये वगैरे बसवलं दोघांना. आणि अगस्त्य तर पहिल्यांदा बसला होता ह्या ट्रेनमध्ये, त्याला खूप मजा वाटली. आणि ना मॉलमध्ये पहिल्यांदाच हे ना हे रोलर कोस्टर I think पहिला असेल, पण मला काही दिसलं नाही. पण आम्ही हे बघितलं आणि सानवीच्या पप्पा लगेच मागेच लागले सानवीच्या की बस बस. अशा जर काही ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी असेल ना तर ते तिला नेहमी बसवतात. आणि मी मात्र घाबरले पहिले की नको बसूस, घाबरशील तू, काय येते डोळ्याला पिक्चर लावून, काय बघायचं माहिती नाही गॉगल लावून आणि घाबरशील वगैरे. मी तर पहिले तिला नाहीच बोललेले, पण ती बसली आणि तिने खूप एन्जॉय केलं. तर आता ना ह्या लहान मुलांसाठी काय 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 नवीन फॅड निघतील, काय काय नवीन गोष्टी निघतील ना, काय सांगता येत नाही. खूप नवीन टेक्नॉलॉजी दररोज काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी निघत असतात आणि आपल्याला त्याची कल्पना पण नसते घर बसल्या.
किशी घे, किशी घे, सिम्बाची किशी घे, सिम्बाची किशी घे. छान छान.
डान्स कसा नाही, तू समोर थांब ना त्याच्या. अरे वा, अरे वा, अरे वा, वा वा, छान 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 छान. आहा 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 आहा. <laughs> किती छान नाचतं का बाबू माझा.
सर्वात जास्त कोण एन्जॉय केलं असेल ना, तर ते आमच्या अगस्त्यने एन्जॉय केलेलं आहे. लाईट आणि ती गाणी जी डीजेवरची जी येणारी गाणी आहेत ना, ते ऐकून तो एवढा खुश झाला, कारण त्याला ना ऑलरेडी ना डान्स खूप आवडतो. म्हणजे तो बहुतेक त्या बाबतीमध्ये माझ्यावरच पडलेला आहे. मला पण डान्स खूप आवडतो. कंटिन्युअसली नॉनस्टॉप मी 4-4 तास डान्स केलेला आहे आणि तेच अगस्त्यच्या अंगात थोडेफार गुण आलेले आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही, आम्ही ना स्टॉलवरून मस्तपैकी पावभाजी आणि सानवीला आहे ना मी सँडविच घेतलं होतं आणि अगस्त्यला खाण्यासारखं तिथं काहीच नव्हतं, त्याच्यामुळे त्याला थोडासा पावाचा तुकडा हातात दिला होता. घरी आल्यानंतर मग मी त्याला मस्तपैकी आहे ना गरमागरम उपीट करून खायला घातलं, कारण कुकर वगैरे कधी होणार ना आणि कधी गार होणार तो, मग त्याच्यामुळे मग मी त्याला ना घरी आल्यानंतर उपीट वगैरे खायला घातलं. आणि मी सुद्धा ना मनसोक्त डान्स करून घेतलं. तुम्हाला सांगते मी किती वर्षांनी डान्स केला असेल, म्हणजे असं ओपनली नाही का, <laughs> घरात तर असं थोडा मोठा डान्स चालू असतो माझा, पण असं ओपनली म्हणतो ना आपण, तो किती वर्षांनी मी असा पार्टीमध्ये डान्स केलेला आहे आणि मला खूप छान वाटलं. म्हणजे अगस्त्य 1 नंबरला त्यांनी एन्जॉय केलं आणि सेकंड नंबरला मी एन्जॉय केलं. आणि सानवीला डान्सचं काही एवढी आवड नाही आहे, तर तिने आपले नॉर्मली मी जबरदस्ती करत होते नाच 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 म्हणून ती नाचली. आणि शेवटी रात्री 10-10:30 वाजता मग आम्ही घरी आलो. तर अशा पद्धतीनं खूप छान असं मस्त ह्या वेळेला 31 डिसेंबर साजरा करण्यात आलेला आहे. हॅलो सगळ्यांना, टाईम बघू शकताय तुम्ही, 12 वाजून 5 मिनटं झालेली आहे आणि नवीन वर्ष चालू झालेलं आहे 2025. म्हटलं की चला जरा 12 वाजेपर्यंत जागूयात आणि welcome करूयात नवीन वर्षाला. आणि 31 डिसेंबरचा माझा पूर्ण व्लॉग तुम्ही बघितला असेल, कशा प्रकारे दिवस गेला माझा. आणि आमचं जे सेलिब्रेशन आहे 31 डिसेंबरचा मॉलला जाऊन आम्ही ह्या वेळेला केलं. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि माझ्या सगळ्या सगळ्या लाडक्या YouTube कुटुंबाला 2025 सालच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुमच्या जेवढ्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, सगळ्या पूर्ण होऊ दे 2025मध्ये. आणि मेन म्हणजे सगळ्यांना हे वर्ष जे आहे ना ते खूप खूप आरोग्याचं जाऊ दे, एवढीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करते, स्वामींचरणी प्रार्थना करते.
तर पुन्हा एकदा तुम्हाला 2025 सालच्या खूप शुभेच्छा. 12 वाजलेले आहेत. सगळ्यांचं छान सेलिब्रेशन झालं असेल ना? <laughs> तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.